मिनिटं झाली आहेत. आता ऐका ठळक बातम्या.
आकाशवाणी नागपूर. समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नेट UG प्रश्नपत्रिका फूट प्रकरणी केंद्रीय अन्वेषण विभागाने आणखी 3 संशयितांना अटक केली आहे. यामध्ये मुख्य सूत्रधार शशिकांत पासवान आणि 2 विद्यार्थ्यांचा समावेश आहे. हे सर्वजण प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी 5 मे रोजी सकाळी हजारीबागेत उपस्थित होते. आगामी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज पुण्यात भारतीय जनता पक्षाचं महाअधिवेशन होत आहे. या अधिवेशनात 5300 पदाधिकारी सहभागी होणार असल्याची माहिती भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल मुंबईत पत्रकार परिषदेत दिली. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यभरात काढल्या जाणाऱ्या संवाद यात्रांच्या आराखड्याला यावेळी अंतिम स्वरूप दिलं जाण्याची शक्यता आहे. भारतात प्रथमच नवी दिल्ली इथं जागतिक वारसा समितीच्या बैठकीचं आयोजन करण्यात येणार आहे. भारतासाठी ही अत्यंत आनंदाची बाब असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमांवर म्हटलं आहे. देशाचा वारसा जतन करण्याच्या मार्गांवर विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी ही बैठक एक महत्त्वाचं व्यासपीठ असल्याचंही मोदी यांनी म्हटलं आहे. आज विदर्भ, मराठवाडा, तेलंगणसह अनेक राज्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. नागपूर, वर्धा, अमरावती आणि अकोला जिल्ह्यांसाठी आज मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. गडचिरोली जिल्ह्यात रात्रीपासून पाऊस सुरू असून गडचिरोली नागपूर, गडचिरोली चामोर्शी, आलापल्ली भामरागड, आलापल्ली सिरोंचा या 4 राष्ट्रीय महामार्गांसह 30 मार्गांवरील वाहतूक ठप्प झाली आहे. आज गुरुपौर्णिमा निमित्त अनेक ठिकाणी कार्यक्रम साजरे होत आहेत. त्यानिमित्त अमरावतीच्या गुरुकुंज मोझरीत राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या महासमाधीवर गुरुपौर्णिमा उत्सव आयोजित करण्यात आला आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी नंदनसिंह राजवार यांनी दिलेल्या माहितीनुसार केदारनाथ गौरीकुंड पैदल मार्गावर आज सकाळी झालेल्या भूस्खलनात 3 भाविकांचा मृत्यू झाला आहे आणि 8 जखमी आहेत. मृतकांमध्ये नागपूरच्या किशोर अरुण पराटे आणि जालनास्थित सुनील महादेव काळे यांचा समावेश आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.